नागपूरचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे आणि आपण खरं तर मंत्री, नवनियुक्त मंत्री Mangal Prabhat Lodha यांच्यासोबत आहे. आपण जर बघितलं असेल तर नेमके मंत्र्यांचा दिनक्रम कसा असतो हे आपण आज जाणून घेणार आहोत. सर, पुढारी न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. खरं तर नागपूरमध्ये थंडी खूप आहे, ब्रेकफास्ट करताय तुम्ही.
धन्यवाद.
ब्रेकफास्टमध्ये खरं तर मला जाणून घ्यायचं आहे की तुम्हाला नेमकं काय आवडतं सकाळी ब्रेकफास्टमध्ये?
मी सकाळी फ्रुट्स घेतो आणि नागपूर आहे म्हणून इथे आलू पराठा तुमच्याबरोबर घेणार आहे. तुम्हाला पण रिक्वेस्ट आहे, तुम्ही पण घ्या, आनंद घ्या.
नक्की नक्की सर.
नागपूरच्या जेवणची एक विशेषता आहे. त्यापेक्षा जास्त आम्ही आता आमची सरकार आली, फार मोठे मताधिक्याने आली, त्यांच्या सर्वांना आनंद आहे.
हम्म.
आणि मला परत एक वेळा माननीय देवेंद्रजीने, माननीय आमचे राष्ट्रीय नेतृत्वाने मंत्रिपदाची जे रेस्पॉन्सिबिलिटी दिली आहे, त्या कोणाच्या मनामध्ये असेल, माझ्या मनामध्ये पण अतिशय आनंद आहे.
हम्म.
मी महाराष्ट्राच्या लोकांच्या साठी काही करू शकलो हा माझ्यासाठी जीवनामध्ये सर्वात मोठी गोष्ट असेल.
हम्म. हम्म.
तर त्यांच्या एक आता अपॉर्च्युनिटी मिली आहे, सर्वांना बरोबर घेऊन पुढे जाऊ.
हम्म. सर, खरं तर नागपूरमध्ये पहिल्यांदा म्हणजे दुसऱ्यांदा तसं बघायला गेलं तर शपथविधी पार पडला आणि तुम्हाला दुसऱ्यांदा संधी मिळाली. म्हणजे मागच्या काळात देखील तुम्ही 2.5 वर्ष मंत्री होता, यावेळी देखील मंत्री होता. अनुभव कसा आहे तुम्हाला, भावना नेमक्या काय आहेत?
नाही, असं आहे की कोणाने काम करायचे असेल तर फार स्कोप आहे.
हम्म.
ते अधिकारी चांगले आहे, लोक चांगले आहे आणि माझे सर्व नेते जे आहे महाराष्ट्राचे किंवा देशाचे, ते सर्व मार्गदर्शन करतात.
हम्म.
आणि हा यावेळी मी प्रयत्नपूर्वक महाराष्ट्राची संत शक्ती, महाराष्ट्राची सज्जन शक्ती, मी एक स्वयंसेवक आहे मूलतः, तर त्या माझ्या जे संस्कार आहे त्या म्हणून त्यांच्याकडून मी नेहमी गायडन्स घेतो.
हम्म. हम्म.
आणि मी नेहमीच प्रत्येक भाषणामध्ये सुरुवात माझे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, ते फक्त माझ्या पार्टीचे नेते नाही आहे, ते त्यांच्या जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कॅपॅसिटी आहे, त्यांचे जे लोकांनी वागणुकीची, ते लोकांचे प्रॉब्लेम ऐकायची जे ते पद्धत आहे आणि महाराष्ट्रामध्ये जे त्याने जे काय केलं आहे म्हणून ते माझे नेते आहे.
हम्म. हम्म.
आणि मी नेहमी त्यांच्याशी शिकतो.
हम्म.
दिल्लीमध्ये तर काही प्रश्नच नाही.
हम्म.
माननीय नरेंद्रभाई मोदी, माननीय अमितभाई, माननीय नड्डाजी हे सर्व देशात 2014मध्ये देश कुठे होता, आता ते कुठे आणला, विश्वमध्ये भारताचे स्थान काय होतं, आता काय आणला, ते सर्व क्लासेस आहे, शिकू शकता.
हम्म. हम्म. हम्म.